येत्या 6 दिवसात रक्कम खात्यात शेतकऱ्यांना 43,500 रुपयाची नुकसान भरपाई. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. जळगाव जिल्ह्यात अतितापमानाचा फटका बसलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना 43,500 रुपयाची नुकसान भरपाई मिळणार आहे. तापमानाचा पारा 45 अंशापेक्षा वर गेल्यामुळे जिल्ह्यातील 51 महसूल मंडळ हवामान आधारित फळपीक विमा योजनेसाठी पात्र झाले आहेत. आता उन्मेष पाटील यांनी ट्विटरच्या माध्यमातून एक माहिती दिलेली आहे की, तसेच जळगाव जिल्ह्यातील 51 महसूल मंडळामध्ये मे महिन्यात सलग 5 दिवस 45 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहिल्याने रुपये 43,500 प्रति हेक्टर याप्रमाणे नुकसान भरपाई मंजूर झालेली असून जळगाव जिल्ह्यातील साधारण 100 ते 125 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर होणार आहेत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,500 रुपयेप्रमाणे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती, जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती ही जमा होणार आहे. आता पुढे आणखीन आपण तसेच पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर केळी पीक विमाबाबत मागील वर्षी साधारणतः 25,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे वादळी वाऱ्यामुळे व गारपिटीमुळे नुकसान झाले होते. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन नुकसान भरपाई देण्याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला होता. आज सांगायला आनंद होतो की असे उन्मेष पाटील यांनी म्हटलं की, वैयक्तिक पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई त्यांच्या बँक खात्यात झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात जमा होण्यास सुरुवात झालेली असून येत्या 5 ते 6 दिवसात सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार असल्याचं जाहीरपणे सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता केळी उत्पादक जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. लवकरच त्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग होणार आहे. तसेच जिल्ह्यातील केळी विमा धारकांना प्रश्न हा मार्गी लागलेला असून यामध्ये फक्त जळगाव जिल्ह्यातील 6,800 शेतकऱ्यांचे जे प्रस्ताव रिजेक्ट केले होते त्यांना देखील जिल्हास्तरीय समितीने मान्यता दिलेली असून आता तो प्रश्न राज्यस्तरावर प्रलंबित असून याकरता देखील पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. म्हणजे तब्बल 6,800 शेतकरी या केळी नुकसान भरपाईपासून वंचित होते, त्यांचे जे प्रस्ताव होते ते रिजेक्ट झाले होते, त्यांचासुद्धा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर दिनांक 7 जून 2024 रोजी जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्याने केळी व इतर फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून याबाबत शेतकऱ्यांच्या प्राप्त झालेल्या सूचनानुसार प्रशासनाला व विमा कंपनीला पंचनामा करण्याची मागणी केलेली असून ही देखील कारवाई सुरू असल्याचं सांगितलं आहे. तसेच मोसंबी, आंबिया बहार पीक विमाबाबत देखील माहिती संकलित केली. यामध्ये देखील पात्र शेतकऱ्यांना लवकरच लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.